घटक इंग्रजी अल्फाबेट्सपासून शब्द तयार करणे. भाग 1-मुळाक्षरे आणि अकारी शब्द. अ अक्षरासाठी ए हे अल्फाबेट वापरतात. क KA, ख KHA, ग GA, घ GHA. च CHA, छ CHHA, ज JA, झ JHA किंवा ZA. ट TA, ठ THA, ड DA, ढ DHA, न NA. त TA, थ THA, the DA, ध DHA, न NA. प PA, फ PHA किंवा FA, ब BA, भ BHA, म MA. य YA, र RA, ल LA, व VA किंवा WA, श SHA. श SHA, स SA, ह HA, ळ LA. क्ष KSHA, ज्ञ DNYA. शब्द तयार करताना शब्दाच्या शेवटी अकारी अक्षर आल्यास त्यास ए जोडू नये. आता शब्द कसे बनतात त्याची उदाहरणे पाहूया.
Bharat, BHARAT. Kamal, KAMAL. Jay, JAY. Pawan, PAWAN. Dasharath, DASHARATH. Chhagan, CHHAGAN. Nayan, NAYAN. Akbar, AKBAR. Daksh, DAKSH.
या सगळ्या शब्दांच्या शेवटी अकारी अक्षरं आल्यामुळे आपण त्यांना ए हे अक्षर जोडलेलं नाही आहे.